ह्या निवडणुकीचं एक चित्र आहे धनशक्तीच्या विरोधात जनशक्ती यांनी जन प्रत्येक ठिकाणी धनशक्तीचा आणि बळाचा वापर करण्याचा प्रयत्न केला म्हणजे या मतदारसंघाने आत्तापर्यंतच्या राजकीय कालखंडामध्ये कधी इतका पैशाचा पाऊस पाहिला नसेल एवढा अमाप पैशाचा पाऊस या मतदारसंघामध्ये पाहायला मिळाला काल माझ्याच तालुक्यामध्ये भाजपचा कोण पदाधिकारी त्याच्या गाडीत आठ नऊ लाख रुपये सापडले त्याचबरोबरने शिवसेना साहेबांच्या गटाचा तालुका प्रमुख वनकुट्या ते, त्यालासुद्धा लोकांनी सापडलो त्याच्याकडं पैसे सापडले पण शेवट किती पैसे वाटले काही वाटले तर ही निवडणूकच जनतेने हातात घेतलेली आहे आणि ज्या प्रशासनाचा तर इतका गैरवापर केलेला आहे म्हणजे प्रशासनाच्या गाड्या त्या म उमेदवारासू किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना सोडवायला जर जात असेल तर याच्या इतक्या राजकारणात मी आत्तापर्यंत वाईट पाहिलं नाही म्हणजे काही तर माझ्याकडे असे रेकॉर्डिंग घेत पोलीस प्रशासनातील एल सी पीच्या विशेष करून एल सी पीच्या काही कर्मचाऱ्यांचे निलेश लंकेनला जर तुम्ही मतदान केलं तर आम्ही तुमचे धंदे चालून जाणार नाही तर ठीक आहे हे सत्ता हे काही कोणी आमरपट्टा घेऊन आलेलं नसतं रावणाचा अहंकारी रावणाचासुद्धा शेवट झालेला आहे आणि राजकारणामध्ये कोणी आमरपट्टा घेऊन येत नसतं त्यामुळं हे ह्या गोष्टीला सुद्धा ही मतदारसंघ माझा मोठ माती दिल्याशिवाय सुस्त बसताना पंचेचाळीस दिवसांचा मोठा वेळ जो आहे तर तो, तो प्रचाराला मिळाला कसा प्रतिसाद होता काय काय अनुभव आले मी आत्तापर्यंत अनेक निवडणुका मी स्वतः लढवल्या अनेक निवडणुकामध्ये मी नेतृत्वाची भूमिका घेतलेली होती पण मला ह्या निवडणुकीमध्ये तितका अतिशय वेगळा अनुभव आला तो म्हणजे असा मी एखाद्या गावात माझं सिडूर बनवलेलं असल्यानंतर सर रात्रीचा आठचा टायमिंग दिला तिथं बारा वाजता एक वाजता गेलो तरी हजारोच्या संख्येने त्या ठिकाणी लोकांनी उत्स्फूर्तपणे माझं स्वागत केलं स्वागत केल्यानंतर प्रत्येक गावात गेल्यानंतर लोकांनी लोकवर्गाने सुद्धा मला या निवडणुकीच्या माध्यमातून दिली म्हणजे याचा अर्थ असा की हे ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली निवडणुकी आज मतदान होतंय काय वाटलं आज या याचा या सगळ्या या राजकीय कालखंडाचा आजचा हा मतदानाचा शेवटचा टप्पा लीड म्हणजे मी सांगितलं होतं एका कार्यक्रमात सांगितलं होतं कमसे कम दो लाख थँक्यू तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी